Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Atpadi. Atpadi तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. मोफत मोफत मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ पंधरा हजार रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. मुलीनेच पित्याच्या घरावर मोठा डल्ला मारल्याने atpadi तालुका हादरून गेलाय. atpadi तालुक्यातील शेटफळे गावात हा चोरीचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या चोरी प्रकारात तब्बल सात तोळे सोने आणि अर्धा किलो चांदीचे दागिने मुलीसह दोघांनी लंपास केलेत. या प्रकरणी वडिलांनी मुलीसह अन्य दोघांवर atpadi पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. atpadi तालुक्यातील शेटफळे येथील रेबाई मळा येथे मुलीनेच आपल्या वडिलांच्या घरातील सोन्या चांदीच्या दागिन्यांवर डल्ला मारल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी atpadi पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत उमाकांत नारायण मोरे यांनी मुलगी साक्षी उमाकांत कांबळे, अक्षय ऐवळे आणि संदीप कांबळे यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मागील सहा महिन्यांपासून दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत आरोपी अक्षय ऐवळे व संदीप कांबळे यांनी काहीतरी भीती दाखवून साक्षी हिच्या माध्यमातून फिर्यादी मोरे यांच्या घरातील कपाटातील डब्यात ठेवलेले दोन तोळे सोन्याचे गंठण, दोन तोळे सोन्याचे नेकलेस, एक तोळा सोन्याची चेन, दोन तोळे सोन्याच्या बांगड्या, पाचशे ग्रॅम चांदी असा एकूण सात तोळे सोने आणि अर्धा किलो चांदीचे दागिने चोरी केल्याप्रकरणी atpadi पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेने शेटफळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.